जाहीरनाम्यामुळे निवडणूक फिरते किंवा तो केंद्रस्थानी असतो मतदाराच्या, असं काही दिसत नाही, अनलेस एखादा इमोशनल मुद्दा खूप महत्त्वाचा देशासमोर असेल. या इलेक्शनला कुठलाच इमोशनल मुद्दा नाही, ना विरोधी पक्षांकडनं आहे ना सत्ताधारी पक्षांकडनं.
सत्ताधारी.
काशी मथुरा बाकी आहे ही घोषणा असली तरी त्याबाबत संघ म्हणत होता की ते आमचा काही तो अजेंड्यावरचा विषय नाही. काँग्रेसला एक हौस काय आहे की ते हक्क देतात पटापट, ते sonia gandhi, कारण ते त्यांचं जे ॲडवायझरी मंडळ जे लेफ्टिस्ट ओरिएंटेड लोकांचं होतं तर ते सगळ्यांना हक्क देऊन टाकायचे. मगाशी म्हटलं तसं OPS किंवा CAA याबद्दल ते सायलेंट आहेत. गंमत म्हणजे EVM बद्दलही सायलेंट आहे. मोदींच्या भारत आम्ही तिसऱ्या क्रमांकावर देऊ याची चेष्टा करणाऱ्या काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये 10 वर्षात भारताची आर्थिक स्थिती ही चीनच्या बरोबरीने येईल असं ध्वनित केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या राष्ट्र महाराष्ट्र या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि नेहमीप्रमाणेच आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक Prashant Dixit. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, पहिल्यांदा आपण स्टुडिओमध्ये समोरासमोर बसून बोलतोय, त्यामुळे मजा येणार आहे यात काही शंका नाही.
हो
आपण आजच्या चर्चेचा विषय आहे जाहीरनामा. काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, बीजेपीचा काही दिवसात येईलच, पण त्या अगोदर या दोन्ही पक्षांचे जाहीरनाम्याकडे बघण्याचे दृष्टिकोन काय आहेत ह्याचंही जरा डिकोडिंग आमच्या पिढीसाठी म्हणून किंवा आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी म्हणून तुम्ही करावं असं मला वाटलं.
हो.
पहिली गोष्ट म्हणजे आता भाजप आज 6 तारीख आपण आज रेकॉर्डिंग करतोय, भाजप 44 वर्ष त्यांचं साजरं करतंय.
हो हो हो.
तर 2 खासदारांपासून सुरू झालेला हा पक्ष आता 400 पार जाणार अशा घोषणा देत आहे. तर सर, या एवढ्या काळामध्ये भाजपचा जाहीरनाम्या संदर्भातला नेमका विचार काय आहे?
पहिली गोष्ट म्हणजे जाहीरनामे हे निवडणुकीपुरतेच निर्माण होतात आणि निवडणूक मतदान झालं की ते संपतात, असा साधारण एक लोकांचा समज आहे आणि ते बरोबर पर्याय. कारण निवडणुकीनंतर पुढच्या 4.5 वर्षात जाहीरनाम्यावर क्वचित कधी बोललं जातं. विरोधी पक्ष कधी कधी आठवण करून देतो किंवा सत्ताधारी पक्ष काही वेळेला जेव्हा इमोशनली एखादा मुद्दा चांगला असतो आणि तो पूर्ण केला तर त्याचं एक क्रेडिट घेण्यासाठी त्याचा उल्लेख करतो. अदरवाईज सुजलाम सुफलाम भारत झाला पाहिजे, सर्वांना खायला प्यायला भरपेट मिळालं पाहिजे, सगळ्यांना सगळे हक्क मिळाले पाहिजेत, सर्वांना भरपूर वेतन मिळालं पाहिजे, ट्रान्सपोर्ट फुकट झाला पाहिजे, विजेचं काय म्हणतो दर कमी झाले पाहिजेत, शेतकऱ्यांना सबसिडी मिळाली पाहिजे, असेच सगळे जाहीरनामे 52 सालापासून आपली निवडणूक सुरू झाली तेव्हापासून शब्दांचे फरक असतात. जाहीरनामा कमिटी असते, ती बरेच दिवस त्याच्यावर चर्चा करते, त्याच्यावर विद्वान बसलेले असतात. पण अनेकदा बघाल तर आधीच एक कट अँड पेस्ट केलेले असतात. म्हणजे आजही आता भाजपचं म्हटलं तर भाजपचा पुढच्या आठवड्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर 2 दिवसात मतदान आहे.
हो हो
त्यामुळे मतदारांना त्या जाहीरनाम्यावर विचार करायला वेळ आहे का? मुळात मतदार इतका पूर्णपणे विचार करतात का? म्हणजे अमेरिकेत जशी सिस्टीम आहे की 2 अध्यक्ष समोरासमोर उभे राहतात, म्हणजे जो आव्हान देणारा असतो तो आणि एक्झिस्टिंग असतो तो, आणि मग त्यातल्या जो मॉडरेटर असतो तो अनेक गोष्टींवर त्यांना थेट प्रश्न विचारतो.
हां.
आपल्याकडे ती पद्धत अजून आलेली नाही, ती खरी यायला पाहिजे. म्हणजे दोन्ही पक्षांचे जाहीरनामे समोर ठेवून, म्हणजे अगदी पंतप्रधान असले तरी ते आणि समोर प्रमुख विरोधी पक्षनेता किंवा अन्य कोणी प्रमुख नेते, पण आत्ता आपण असं धरू की या दोघांनी तरी एक ओपन डिस्कशन त्यावर करायला पाहिजे आणि ते तटस्थतेने त्याचं सूत्रसंचालन करणारा कोणीतरी ज्येष्ठ माणूस पाहिजे. असं झालं तर लोकांचं त्याबाबतचं एक आकलन वाढेल. खरे प्रश्न काय आहेत, का आपण काही गोष्टी करतोय, त्या करण्यामागचं कारण काय आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही सांगत आहात ते इम्प्लिमेंट करण्याची आर्थिक ताकद तुमच्याकडे आहे का, आपल्या देशाकडे आहे का, तुमच्याकडे म्हणजे आपल्या देशाकडे आहे का. तर या दृष्टीने कधी काही चर्चा आठवत नाही. मलाही आठवत आहे, दिल्लीत असताना जाहीरनामा जाहीर होण्याची एक दिवस असायचा, पण मुख्यतः जाहीरनाम्याकडे बघण्यापेक्षा पत्रकार परिषदेकडे लक्ष जायचं.
जास्त हां.
BJPच्या जाहीरनाम्यात कायम तीन गोष्टीचा उल्लेख असायचा: समान नागरिक कायदा, काश्मीर 370 कलम आणि राम मंदिर. राम मंदिर हे 93-90च्या नंतरच्या ह्याच्यात आलं. पण ही दोन कलम तर आधीपासनं, म्हणजे जेव्हा जनसंघ जन्माला आला तेव्हापासनं त्यांनी चालत आलेलं आहे. पूर्वी कधी कधी गोहत्या बंदीचं विधेयक वगैरे त्यासंबंधी चर्चा असे, म्हणजे अगदी नेहरूंच्या पहिल्या मंत्रिमंडळात सुद्धा त्यावर चर्चा झाली होती आणि जाहीरनाम्यात तो विषय यावा असं डिमांड झाली होती. पण नंतरचे बरेचसे जाहीरनामे हे मी म्हटलं तसं सर्वांना चांगलं आयुष्य देण्याला आम्ही बांधील आहोत हेच सांगणारे असतात.
अच्छा.
त्याच्यावर काही काही वेळेला त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार पुढे मागे बदल होतो. आत्ताचा काँग्रेसचा जाहीरनामाही तशाच पद्धतीचा आहे. पण जाहीरनाम्यामुळे निवडणूक फिरते, जाहीरनाम्यामुळे निवडणूक किंवा तो केंद्रस्थानी असतो मतदाराच्या किंवा एकूण प्रचाराच्या, असं काही दिसत नाही.
हां.
अनलेस एखादा इमोशनल मुद्दा खूप महत्त्वाचा देशासमोर असेल तर तेवढा येतो. जसं बालाकोटचा हल्ला झाल्यानंतर राष्ट्रवाद हा मुद्दा पुढे आला आणि मग त्याभोवती चर्चा फिरायला लागते आणि मग जाहीरनाम्यात त्या गोष्टीला महत्त्व येतं. किंवा मंडल आयोगानंतर जातींचं रिझर्वेशन, आरक्षणचा मुद्दा महत्त्वाचा आला.
रिझर्वेशन, बरोबर.
तर असे क्वचित येतात मध्ये, पण ओव्हरऑल जाहीरनामा हे सुजलाम सुफलाम करायला आम्ही बांधील आहोत असं आश्वासन देणारे असतात.
ओके. सर, तुम्ही म्हणालात तसं की जाहीरनाम्याला प्रत्येक गोष्टीच काय पूर्ण होतात असातला भाग नाही, किंवा त्या नगण्यही लोक मतदार सुद्धा त्याचा जास्त विचार करत नाही.
हो हो.
पण तुम्ही म्हणाल की काय काय असे मुद्दे असतात की जे फार टच करणारे असतात त्या त्या काळानुरूप. तर आपण थोडी तुलनात्मक तुलना करण्यासाठी दोन्ही पक्षांचा, म्हणजे 2004 आणि 2009 काँग्रेसचा जाहीरनामा त्या काळातला जेव्हा ते सत्तेवर होते आणि आत्ता BJP 2014 आणि 2019 ह्यांचा तुलनात्मक तुम्ही कशी ह्याची तुलना नेमकी तुम्ही कशी करता?
मुळात कसं आहे की काही इमोशनल गोष्टी ह्या सोडल्या, म्हणजे राम मंदिर म्हणा, कलम 370 म्हणा, समान नागरिक कायदा म्हणा, तर इकॉनॉमिक आघाडीवर दोन्ही पक्ष जवळपास सारख्याच रस्त्याने चाललेले, सारख्याच मार्गावरनं चाललेले आहेत.
हां.
त्यामुळे त्याच्यात फरक असेल तर तो डिग्रीचा आहे, कोणाला किंवा अग्रक्रमाचा आहे.
हां.
आम्ही कशाला अग्रक्रम देऊ आणि कशाला कमी हे देऊ. दुसरा पक्ष म्हणू शकतो आम्ही अमुक अमुक गोष्टीला अग्रक्रम देऊ.
हां.
तर या पद्धतीचे आपल्याला बारकावे शोधता येतील, पण ते बारकावेच राहतात. ओव्हरऑल तुम्ही बघाल तर इकॉनॉमिक ग्रोथ ही ज्या पद्धतीने मनमोहन सिंग आणि नरसिंहराव यांनी जो रस्ता आखून दिला 1991मध्ये, आणि ते त्यांचं मोठं काम आहे, त्याच मार्गावरनं वाजपेयींचं सरकार घ्या, मधलं देवेगौडा आणि यांचं सरकार घ्या, आणि पुढे पुन्हा मनमोहन सिंगच 10 वर्ष होते, त्यामुळे त्यांचं सरकार घ्या, त्याच्यात काही फार बदल झाला नाही.
हं, हं. हं, हं. हो.
आता काही बदल असे होते की आता ज्याच्यावरनं चर्चा चालली की PML Act हा जो मनी लॉन्डरिंग, आता याच्यात ज्या अत्यंत स्ट्रिंजंट किंवा ज्याला अत्यंत काय म्हणू स्ट्रिंजंटला आपण चांगला शब्द काय की अतिशय ज्या कडक अटी घातलेल्या आहेत बेलसाठी, या UPA सरकारने घातलेल्या आहेत.
हां, हां, हां. हां. म्हणजे हां, हां. अच्छा.
हां, म्हणजे मनी लॉन्डरिंग ॲक्ट हा पहिला कायदा आला वाजपेयींच्या काळात, पण तो इतका कडक नव्हता.
हं.
तो अधिक कडक चिदंबरम आणि मनमोहन सिंग यांनी केला 2012मध्ये.
हं, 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 हं.
आताच्या जाहीरनाम्यात ते म्हणतात की नाही, आम्ही बेल हाच रूल करू आणि जेल हे एक्सेप्शन करू.
अच्छा.
हां, तर अशा पद्धतीच्या उड्या मारल्या जातात.
हो.
कारण त्यातलं जे 42 नंबरचं कलम, 42 किंवा 40 असेल, मी त्यातला तज्ज्ञ नाही, पण या पद्धतीचं जे कलम आहे त्यातलं ते इतकं एखाद्याला चिमटीत पकडणार आहे की त्यातून सुटका होणं फार कठीण आहे.
हां, हां.
आणि त्यातूनच ते लक्षात घेऊनच आत्ता ईडीने, म्हणजे आत्ता तो आपला विषय नाही, पण संजय सिंगांना कशासाठी जामीन मिळाला याच्यामागची स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे आणि ती कायद्याशी संबंधित आहे.
हां. हां, हां, हां.
तर ते कलम जे आहे ते आता हटवण्याची गोष्ट आत्ताचा काँग्रेसचा जाहीरनामा करतो. पण ते कलम होतं, काँग्रेस असं म्हणतं आम्ही त्याची अंमलबजावणी केली नाही, पण ते कलम शोधून त्याची कडक अंमलबजावणी भाजपने केली आणि सांगितलं की तुम्हीच केलेला कायदा आहे, त्याचा आम्ही फक्त अंमलबजावणी करतोय.
बरोबर. <chuckles> हो. इम्प्लिमेंटेशन. हो.
तर अशा पद्धतीचे बदल होतात. आणि दुसरा भाग असा की इकॉनॉमिकली जशी प्रॉस्पेरिटी येत जाते तसे काही समाजाच्या प्रायोरिटीज बदलतात वेगवेगळ्या. म्हणजे जसं 20 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वीच्या जाहीरनाम्यात सुद्धा तुम्हाला डेटा या गोष्टीवर फार मोठं काही त्याचं स्थान दिसणार नाही. काही काही गोष्टी होत्या, पण ज्याला आपण आज जो डेटा या शब्दाला जो एक प्रॉमिनन्स आहे, मग डेटा प्रोटेक्शन असो, डेटाची मुवमेंट असो, डेटाचं मॉनिटायझेशन असो, डेटावर कोणाची मोनोपॉली असेल ते असो, असे अनेक गोष्टी झालेल्या आहेत.
हं, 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 हं.
त्यानुसार काही कायदे वगैरे करावे लागतात, जे जाहीरनाम्यात त्याचा फक्त उल्लेख येतो, कारण ते तसे सर्वसामान्य जनतेला भिडणारे नसतात. पण हे समाज किंवा इकॉनॉमी जशी बदलते, जग जसं बदलतं, जसं जुने आपण जाहीरनामे काढले तर त्याच्यात ड्रग्स किंवा याच्या संबंधीचा काही उल्लेख आढळणार नाही. पण आता पंजाब स्टेटचा जाहीरनामा पाहिला तर तिथे तो विषय प्रॉमिनंटली पुढे आलेला असतो की आम्ही ते कंट्रोल करू किंवा त्याबाबत काही कायद्यात बदल करू.
बरोबर.
तर असे हे बदल होत असतात. पण त्या जाहीरनाम्यानुसारच सरकार काम करतं असं काही आपल्याला दिसत नाही. खरं म्हणजे तशी सिस्टीम आली पाहिजे की दरवर्षी, मी मगाशी म्हटलं तसं दोन नेत्यांची जशी एक उघड एक चर्चा झाली, डिबेट झालं पाहिजे, तशीच दरवर्षीसुद्धा यासंबंधी सत्ताधाऱ्यांना विचारलं पाहिजे किंवा विरोधी पक्षांना सुद्धा विचारलं पाहिजे, कारण त्यांनीही जाहीरनामा मांडलेला असतो की तुम्ही ज्या गोष्टी मांडल्या त्या सरकारकडनं करवून घेण्यासाठी तुम्ही काय केलं, हे त्यांची पण जबाबदारी आहे ना.
डिबेट.
म्हणजे ते सत्तेत नाही म्हणून ते काही जबाबदारी झटकू शकत नाही. मग आम्ही त्याच्यासाठी आंदोलनं केली, आम्ही त्याच्यासाठी इतकेदा पंतप्रधानांना भेटलो किंवा यांना भेटलो, आम्ही सरकार काय प्रायव्हेट मेंबर बिल आणली, जे जे काही केलं.
हो. हां.
पण तुम्ही काही एकदा जाहीरनामा, विरोधी पक्ष तर एकदा जाहीरनामा दिला की पुढे 5 वर्ष त्याकडे काही बघतही नाही, मध्येच कधीतरी लक्षात आणून देतात.
बरोबर. हो.
तर ही प्रोसेस आपल्याकडे अजून जेवढी व्हायला हवी तेवढी झालेली नाही आणि ते व्हायला पाहिजे.
बरोबर. सर, BJPकडे मला पुन्हा यायचं होतं की आता ते सत्ताधारी आहेत, त्यांना 44 वर्ष होतील.
हो हो
आता जवळपास या सगळ्या कालावधीमध्ये, मागच्या 10 वर्षांच्या कालावधीमध्ये त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या किंवा त्यांचे जे अजेंडे होते, राम मंदिर असेल ते त्यांनी पूर्ण केलं, 370 कलम त्याच्यावरही तेही आश्वासन पूर्ण आलं, ट्रिपल तलाकच्या बद्दलचं असेल, हे त्यांचे जे पारंपरिक मुद्दे जे फार पूर्वीपासून चालत आले होते ते त्यांनी टिकमार्क करत आणलेले आहेत.
हो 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 आणले.
आता समान नागरी कायदा सोडला तर बाकीच्या सगळ्यांवर टिक झालेले आहेत.
खरं आहे, खरं आहे.
पण आता इथून पुढे BJPचे लढणारे कुठले मुद्दे अजेंड्यावर असू शकतात?
अजेंड्यावर कुठले असतील हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे, पण त्याचा बराचसा BJPचा जाहीरनामा काय असेल हे गेली 2 महिने आपण मोदींची भाषणं ऐकली तर तो कळतोय की त्यांनी 2047मध्ये भारत कसा होणार याचं एक विजन ठेवलं आहे आणि ते विजनच त्यांच्या जाहीरनाम्यात रिफ्लेक्ट होईल आणि त्याच्यासाठी काय काय स्टेप्स घेतल्या जातील, भारताचं जगात हे इकॉनॉमी 5 ट्रिलियन वर न्यायची किंवा तिसऱ्या नंबरवर न्यायची वगैरे वगैरे गोष्टी आहेत त्याच असणार. पण याच्यात इमोशनल मुद्दा असा मोठा नाही आहे. आणि आत्ता या इलेक्शनमधलं तसं इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या इलेक्शनला कुठलाच इमोशनल मुद्दा नाही आहे, ना विरोधी पक्षांकडनं आहे ना सत्ताधारी पक्षांकडनं आहे.
हां, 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 हां. हां. सत्ताधारी.
कारण विरोधी पक्ष जे म्हणतात डेमोक्रेसी संपलेली आहे, राज्यघटना धोक्यात आली आहे, हे इमोशनल मुद्दे नाही आहेत, कारण लोकांना तसं दिसत नाही.
हां.
तुम्ही सरकारवर टीका करू शकता, अनेक वृत्तपत्र टीका करतात, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही.
बरोबर.
तुम्ही कार्यकर्त्यांना काही आणीबाणीत जसं सरसकट उचलून घराघरातनं नेलं तसं काही होत नाही, किंवा रशिया किंवा इतर देशात ज्या पद्धतीने दडपशाही होते तशी काही दिसत नाही.
<unintelligible>
त्यामुळे अजून लोकांच्या दृष्टीने ते इमोशनल नाही आहे. तू म्हणतोस तसं राम मंदिर वगैरे इश्यू संपल्यामुळे BJP ह्याच्यात क्लेम करेल की आमची गॅरंटी आम्ही पूर्ण करतो, हाच त्यांचा बेस राहील की बघा या तीन मोठ्या गोष्टी आम्ही करून दाखवल्या.
हम्म.
आणि त्याला काउंटर म्हणून तुम्ही काँग्रेसचा कालचा जाहीरनामा बघाल तर त्यांनी असं म्हटलंय की 370 कलम आम्ही परत म्हणजे त्यांनी कलम आणू असं नाही म्हटलंय, शब्दरचना वेगळी गेली आहे, पण त्यांनी असं म्हटलंय आम्ही काँग्रेसला आणि लडाखला स्टेटहूड लवकरात लवकर देऊ, तिथलं त्याचं विधानसभा स्थापित करून त्यांना राज्याचा दर्जा जो जम्मू काश्मीर दोन्हीला, म्हणजे आत्ता जे विभाजन केलं आहे ते ते रद्द करणार आहेत.
हा हा. हा. ते
आता हे एका प्रकारे 370 कलमाला म्हणजे जो सरकारने निर्णय घेतला आहे त्याच्या विरोधात आहे. आता त्याचा इमोशनल इश्यू होतो का हा बघायला पाहिजे.
हम्म. हम्म. ते
एक असं म्हटलं जातं की हे वर्शिप ॲक्ट जो आहे त्याच्यात अजून काही हिंदुत्ववादी संघटनांचं म्हणणं आहे की भारतातली मंदिरंसुद्धा सरकारच्या यातनं बाहेर काढा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आज आपला जो कायदा आहे तो अल्पसंख्याकांच्या सगळ्या मंदिरांना प्रोटेक्शन देतो, पण भारत हिंदूंच्या मंदिरांवर मात्र सरकारचं हे असतं, नियंत्रण असतं, कंट्रोल असतो.
हम्म. बरोबर. हो.
तर ते नियंत्रण हटवावं अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं पण काही लोकांची मागणी होती आणि तो कदाचित पुढचा एक इमोशनल मुद्दा करायला किंवा यांनी नरसिंहरावांनी तेव्हा बाबरी मशीद चा उद्ध्वस्त झाल्यानंतर त्यांनी तो जो कायदा आणला होता वर्शिप ॲक्ट, आणि त्यानुसार बाकी आता यापुढे कुठल्याही धार्मिक स्थळाबद्दल काही कोणाला करता येणार, स्टेटस को कायम राहील असं जे म्हटलं होतं तो हलवून म्हणजे तो रद्द करून काशी आणि मथुरेचं मंदिरं पण याच्यासाठी म्हणजे तिथे बदल होण्यासाठी ओपन करायची का अशा पद्धतीचा हा येऊ शकतो.
हा. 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 बरोबर.
म्हणजे आता त्यांच्या जाहीरनाम्यात कदाचित त्या आत्तापर्यंत त्यांनी स्टँड असा घेतला आहे की राम मंदिर हा आमचा शेवटचा हा होता, आता आम्ही काही म्हणजे काशी मथुरा बाकी आहे ही घोषणा असली तरी त्याबाबत संघ म्हणत होता की ते आम्ही आमचा काही तो अजेंड्यावरचा विषय नाही, पण आणि त्याच्यात कारण असंही होतं की हा कायदा आहे की स्टेटस को ठेवलेला, तर तो कदाचित मागे बदलायचा असा कदाचित हा असू शकतो.
हा. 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 हो. हो. हा. हा. हा.
अर्थात हे होईलच असं मला वाटत नाही मोदींचं सध्याचं हे बघता.
हा.
तिसरा एक कंटेन्शियस किंवा काय म्हणू थोडासा इमोशनल किंवा वादग्रस्त मुद्दा होऊ शकतो तो म्हणजे मोदी सरकारने 50% आरक्षण तसंच ठेवलं, ते कॅप काय हटवली नाही, पण 10% आरक्षण हे यांना दिलं, EP म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड यांना, आर्थिकदृष्ट्या जे सक्षम नाहीत त्यांच्यासाठी रिझर्वेशन ठेवलं, मात्र ते फक्त उच्च जातींसाठी ठेवलं.
हो हो. इकॉनॉमिक बॅकवर्ड. हम्म हम्म हम्म.
काँग्रेसने आता असं म्हटलं आहे की ती कॅप आम्ही काढून टाकू आणि ते सर्वांसाठी खुलं करू.
हम्म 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 हम्म.
म्हणजे इनडायरेक्टली SC ST OBC या सगळ्यांचं आरक्षण 60%वर जाणार आपोआप, कारण ते ती कॅप काढली तर.
हम्म हम्म. हो.
आता तो उच्च वर्गात एक इमोशनल इश्यू होऊ शकतो जर का BJPने त्याच्यावर स्टँड घेतला की नाही, आम्ही सर्व स्तराच्या लोकांचं एक बॅलन्स करत होतो, त्यामुळे उच्चवर्णीयात सुद्धा, उच्च वर्गात सुद्धा, म्हणजे जातीनुसार जे गरीब असतील त्यांना आम्ही रिझर्वेशन देत होतो, हे रिझर्वेशन आता काँग्रेस काढून घेत आहे, अशा पद्धतीचा प्रचार समजा जर का त्यांनी केला तर तो एक इमोशनल इश्यू बनवू शकतो.
हम्म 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 हम्म. हां हां. हां हां.
आता ते बघूया BJPच्या याच्यात काय आहे.
हां. बरोबर.
पण ओव्हरऑल BJPचा आत्ताचा ट्रेंड बघता ते ॲस्पायरेशनल याला जास्त जातील. 2047चा भारत आम्ही या पद्धतीने करणार आहोत आणि त्यासाठी आमच्या या या योजना आहेत आणि हे तीन गोष्टी जशा आम्ही कंप्लीट करून दाखवल्या, आम्ही कोविडची लस सर्वांना देऊन दाखवली, आम्ही 80 कोटी लोकांच्या घरात अन्नधान्य मोफत पुरवलं, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आम्ही जे जे काही केलं, GDPमध्ये बदल केले. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात असं म्हटलं आहे की तुम्ही GDPमध्ये तेवढा जेवढा आम्ही भर घातली तेवढी तुम्ही घातलेली नाही, असं त्यांनी बरंच कॅल्क्युलेशन दिलं आहे त्याचं.
नाही. हां हां हां.
पण ते त्याचा दावा करतील, आमची इकॉनॉमी 11 नंबरवरनं 5 नंबरवर आली, हे आम्ही केलेलं असल्यामुळे पुढच्या काळात हेही करू याची आम्ही तुम्हाला खात्री देतो.
पुढच्या. बरोबर सर. हे सगळे मुद्दे आपण जे म्हणले इमोशनल टच करणारे मुद्दे, ते बाजूला ठेवले तर गेल्या 10 वर्षांमध्ये BJPने रोजगारासाठी फार कमी गोष्टी केल्या आहेत, रोजगारासाठी प्रयत्न कमी केलेले आहेत, अशा पद्धतीची टीका विरोधकांकडनं होत असते.
हो हो.
किंवा एकंदरीत शेतकऱ्यांच्या बाबतीतले मुद्दे सुद्धा BJPकडनं दुर्लक्षित केले गेलेत का, असा एक प्रश्न नेहमी उपस्थित केला जातो.
हो
आणि त्याच प्रश्नांना घेऊन काँग्रेसने त्यांचा जाहीरनामा आता जाहीर केलेला आहे. म्हणजे कृषी मालाला हमी भाव देणं असेल किंवा BJPचा जो कायद्याने, हां बरोबर, हां बरोबर.
हो हो हो. लिगली कायद्याने, कायद्या म्हणजे कायद्याचं संरक्षण देऊ त्याला.
तर हे मुद्दे काँग्रेसने आता जाहीरनाम्यात उचललेत, तर हे मुद्दे निर्णायक वाटतात का?
हो. नाही, प्रश्न कसा आहे, पुन्हा काँग्रेसचं एक बॅगेज काय आहे की तुम्ही 60 वर्ष सत्तेत होतात तेव्हा मग का नाही केलं, हा प्रश्न.
हम्म, हम्म,
मोदी जेव्हा मागच्या वेळेस 14 मध्ये आले तेव्हा त्यांच्यावर हे बॅगेज नव्हतं फारसं, कारण त्यांच्या आधीची वाजपेयींची सत्ता थोडाच काळ होती आणि ती वाजपेयींची होती, त्यांची नव्हती.
हम्म. हां.
आज जेव्हा तुम्ही म्हणतात रोजगार आम्ही देऊ, आम्ही मग शेतकऱ्यांना MSP Swaminathan अहवाल कधी आलेला होता तेव्हाच का नाही तुम्ही दिलं?
हम्म, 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 हम्म.
60% 50%च्या वर कॅप नेऊ हे तेव्हाच का नाही केलं? ही आंदोलनं 20 वर्ष चालली आहेत की तेव्हापासनं
बरोबर.
म्हणजे त्याच्या हे वाढवा, आरक्षणाचा हा वाढवा म्हणून, मग ते तेव्हा का नाही केलं? असे जे अनेक. आणि काँग्रेसला एक हौस काय आहे की ते हक्क देतात पटापट. ते sonia gandhi, कारण ते त्यांचं जे ॲडवायझरी मंडळ जे लेफ्टिस्ट ओरिएंटेड लोकांचं होतं, तर ते सगळ्यांना हक्क देऊन टाकायचे.
हं, हं, हं.
तुम्हाला याचा हक्क आहे, त्याचा हक्क आहे, त्याचा खूप हक्क दिले चांगले.
हां, हां, हां.
त्याचा RTI हा त्याचा फायदाही झाला त्याचा, म्हणजे चांगले हक्क होते ते.
हो, हो, हो.
राईट टू एज्युकेशन दिलेला होता, पण त्याच्यातनं कुठलाही हक्क दिला की त्यातनं पळवाट निघतच असते, तो माणसाचा स्वभाव आहे.
हो. Correct, correct.
तर हक्क देणं एक वेळ सोपं असतं, पण तुम्ही ते इम्प्लिमेंट कसं करणार आहात, काय पद्धत आहे? म्हणून यावेळी एक त्यांनी सावधगिरी बाळगली आहे की ओल्ड पेन्शन स्कीमवर ते बोलले नाही आहेत काही, कारण ती राजस्थान आणि हिमाचलमध्ये त्यांनी सांगितलं होतं आम्ही इम्प्लिमेंट करू, पण नंतर लक्षात आलं त्याचं बर्डन इतकं वाढत आहे, बोजा, की सगळ्याच योजना बंद करायला लागली.
हां. हां, हां.
जसे कर्नाटकमध्ये पण त्यांचं झालं, म्हणजे शिवकुमारना सांगायला लागलं की बंगलोरची डेव्हलपमेंट करणं आता माझ्या आवाक्याबाहेर आहे, कारण माझ्याकडे पैसाच नाही, या गॅरंटीमध्ये सगळा पैसा जातोय.
पण हां. हां.
त्यामुळे त्याबाबत त्यांनी आता काही गोष्टी या केल्यात, किंवा CAA बद्दल काही बोललेलं नाही, ज्याच्यावर एवढा आरडाओरडा झाला, तर ते CAA बद्दल हा जाहीरनामा एकदम सायलेंट आहे.
हं, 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 हं. हो, हो.
म्हणजे जसे केजरीवाल सायलेंट राहिले होते CAA बद्दल, तसंच काँग्रेसने केलेलं आहे. दुसरं म्हणजे त्यांनी थोडा नॅशनलिस्टिक राष्ट्रवादाचा चेहरा दिसतो या जाहीरनाम्यात. हे BJPकडनं शिकले की आपण राष्ट्रवाद अगदी बाजूला टाकू शकत नाही, याच्यात काहीतरी दम आहे, हा लोकांना अट्रॅक्ट करणार आहे, म्हणून त्याबाबत त्यांनी तसे काही मुद्दे आणलेले आहेत.
हां, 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 हां. हां. गरजेचं आहे.
परंतु अजूनही त्यांच्या याच्यात सुद्धा महिलांना 1 लाख रुपये दरवर्षी देऊ हे सांगितले. मागच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे मागच्या वेळी त्यांनी 70,000 रुपये दर महिना मिळतील असं हे दिलं होतं, तरी त्याचा जनतेवर काही परिणाम झाला नाही.
हो, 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 हो. हां, हो.
का होत नाही याचं कारण असं की मी मगाशी म्हटलं जसं 70 वर्ष तुमचं राज्य होतं तेव्हा तुम्ही 60 वर्ष तरी तुम्ही करू शकलात नाही.
हं, हं.
त्या तुलनेत जे सांगितलं जात आहे ते भाजपकडनं होत आहे, निदान दिसत आहे, ते पुरेसं आहे का तर अजिबातच नाही.
हं, हं. दिसतंय ते. हं.
ती असं असतं, पण लोक विचार हा करतात की निदान सुरुवात तर झाली, मिळायला लागलं आहे.
हां, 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 हां.
वेगवेगळ्या सर्वेतनं दाखवायचं की अनेकांना गॅस मिळालेला नाही. आता परवा सुद्धा कोणीतरी हे केलं होतं की आयुष्यमान भारत मध्ये फक्त 60% लोकांनाच फायदा झाला, 40% लोकांना मिळत नाही.
हं.
अरे पण 60% मिळायला लागलं ना, 10 पैकी 6 जणांना मिळतो, तेव्हा उरलेले 4 जण म्हणतात की अरे कदाचित मला मिळेल, मिळणार नाही असं नाही.
मिळत नाही. हं, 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 हं. बरोबर.
हा जो फरक आहे आणि याबाबत जी एक प्रकारची विश्वासार्हता मोदींनी स्वतः क्रिएट केली आहे त्यांच्या कामातनं, त्यामुळे त्या माणसाच्या म्हणण्याला म्हणजे त्या जाहीरनाम्याला कदाचित वजन येईल व्हिजावीज यांचा काँग्रेसच्या याच्यात.
हो.
कारण काँग्रेसच्या याच्यात अजून त्या पद्धतीचं मॉडेल स्टेट म्हणून त्यांना कुठलं गेल्या 10 वर्षात पुढे आणता आलं नाही त्यांच्या सत्ता काळातलं सुद्धा.
हं, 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 हं.
उलट त्यांच्या हातातनं सत्ता निसटलीच अनेक ठिकाणी.
बरोबर.
त्यामुळे फक्त शब्द आणि कृतिशील शब्द ह्याच्यात जो फरक असतो म्हणजे तो कुठेतरी जाणवेल. आणि बाकी काँग्रेसच्या ह्याच्यात बरेच आहेत, म्हणजे मी मुद्दे पण काढले होते की त्यांनी बरेचसे कायदे बदलण्याचा हा केला आहे, किंवा आत्ता मगाशी म्हटलं तसं बेल is rule असं म्हणालेत, म्हणजे सर्वांना जामीन मिळेल, इंटरनेटवर वाटेल तशी बंदी घालता येणार नाही असं म्हटलेलं आहे.
काय हां, हो. हां, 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 हां.
किंवा त्याने थोडक्यात चिदंबरम असं म्हणाले वर्क वेल्थ अँड वेलफेअर असं आमचं एक हे आहे, GSTचं स्ट्रक्चर बदलू म्हणून सांगितलं आहे.
हं.
तर असे हे काही काही त्यांनी कास्ट सेन्सस जातनिहाय जनगणना करू ते हा केला आहे.
हां, हां, हां. हां, हां. जातीय जनगणना.
तर हे सगळं म्हटलेलं असलं ना तरी जात जनगणनेचा आपल्याला 3 राज्यां 4 राज्यांमध्ये काही परिणाम दिसला नाही.
हां.
म्हणजे rahul gandhi इतका तो मुद्दा वाढवून सुद्धा, मगाशी म्हटलं तसं OPS किंवा CA याबद्दल ते सायलेंट आहेत.
हो.
गंमत म्हणजे EVM बद्दलही सायलेंट आहेत, म्हणजे EVM बद्दलही काही बोललेले नाही आहेत, ज्याच्यावरनं त्यांनी मोठा गदारोळ काय केला होता.
हो, हो, हो. बरोबर.
तर एक त्यांनी एक इंटरेस्टिंग आहे त्याच्यातला जो महाराष्ट्राशी संबंधित आहे, की ते म्हणाले आम्ही असा आता कायद्यात बदल करू की defection will automatically lead to disqualification.
हं, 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 हं.
ते 10वं शेड्यूल आहे त्याच्यात बदल करू, तुम्ही पक्ष सोडलात तर आपोआप तुम्ही डिस्क्वालिफाय झालात, असा आम्ही कायद्यात बदल करू असं त्याने म्हटलंय.
काय?
पण मग असं असेल तर वर जे आधीचं म्हणजे ते कॉन्ट्राडिक्शन कशी असतात, जर का बेल is rule आणि हे असेल की तुमचं काय म्हणतात शिक्षा, म्हणजे बेल is rule, बेलला महत्त्व द्यायचं, जामीन हा हक्क आहे असं तुम्ही जर का हे केलं तर मग डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतही असंच होऊ शकतं ना, त्या माणसाला म्हणायचा अधिकारच तुम्ही देणार नाही आणि तुम्ही ताबडतोब त्याला डिस्क्वालिफाय करून टाकाल त्याने जर का पक्ष सोडला तर.
हं. हं, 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 हं.
तर अशा काही मग कॉन्ट्राडिक्शन येतील ज्या त्यांना सॉल्व्ह करायला लागतील.
बरोबर.
न्यायमूर्तींच्या नेमणुकाबाबत कमिशन बनवू असं त्यांनी म्हटलंय.
हां.
अर्थात जेव्हा भाजपने हे कमिशन आणलं जेटलीनी, तेव्हा त्याला काँग्रेसने पाठिंबा दिला होता, ते सुप्रीम कोर्टाने रद्द ठरवलं.
हं.
त्यामुळे आताही सुप्रीम कोर्ट हे समजा सत्तेवर आले तर त्याबाबत काय निर्णय घेता याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. पण मुख्यतः सगळा फोकस हा याचा आहे, हक्क देण्याचा आहे.
हां, हां.
आम्ही तुम्हाला हक्क दिलेत पण आता पुढचं तुमचं तुम्ही बघा <laughs> असा जो भाग असतो तिथे कुठेतरी फरक पडेल. आणि भाजपचा जाहीरनामा आला की कळेल त्याच्यात नेमकं ते कशाला याला काउंटर कशा पद्धतीने करतात.
त्याच्यात काय आहे?
पण काँग्रेसचा जाहीरनामा ऑन पेपर सुखावणार आहे अनेकांना, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
अच्छा. हो.
फक्त काही जणांचं म्हणणं असं की त्यांना सत्तेवरच येण्याची खात्री नसल्यामुळे सांगायला काय जातं असंही म्हणणारे काही लोक आहेत. आले तर त्याचं इम्प्लिमेंटेशन करताना बराच घाम गाळावा लागेल, बरीच तडजोड करावी लागेल आणि विशेषतः आर्थिक याच्यावर हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
हं.
म्हणजे इनफॅक्ट मोदींच्या भारत आम्ही तिसऱ्या क्रमांकावर देऊ याची चेष्टा करणाऱ्या काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये 10 वर्षात भारताची आर्थिक स्थिती ही चीनच्या बरोबरीने येईल असं ध्वनित केलं आहे. त्याचं कॅल्क्युलेशन केलं होतं त्याने, तसं म्हटलेलं नाही, पण 10 वर्षात आम्ही चीनची आत्ताची जी आहे म्हणजे दुसऱ्या क्रमांकाला जाऊ हे शक्य आहे असं त्याने म्हटलंय.
हम्म, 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 हम्म. <laughs>
पण इकडे मोदींच्या बाबत मात्र त्याचवर <clears throat> ते टीका करतायत.
ठीक आहे.
असं इंटरेस्टिंग गोष्टी आहेत त्यात. पण पुन्हा म्हटलं तसं हा आपल्यासाठी चर्चेचा विषय असतो.
सर पण
प्रत्यक्ष मतदाराला हे विषय तितके भावतात असं नाही. थेट त्यांच्या गळ्याशी येणारं काही असेल तर तोच विषय त्यांच्यासाठी महत्त्वाचा असतो.
हां.
सध्या देशात तसा कोणताच विषय नाही.
ओके. सर, एक शेवटचा प्रश्न फक्त की भाजपच्या ओव्हरऑल या मागच्या 10 वर्षांचा जाहीरनामा म्हणजे ब्लूप्रिंट असल्यासारखंच असतं ते, तर काही उणीवा राहिल्या असं वाटतं तुम्हाला की ज्या आत्ता येणाऱ्या जाहीरनाम्यात ते सॉल्व्ह करू शकतात कदाचित?
हो हो. नाही, उणीवा तर बऱ्याच आहेत. म्हणजे उणीवा अजूनही काय भारतीय जनता पक्षाने एकदम सगळं त्यांच्याकडे टेम्पलेट उत्तम आहे असं मी कधीच म्हणणार नाही आणि कुठल्याच सरकारकडे नव्हती. पावलं टाकतायत की नाही तर त्या पद्धतीची पावलं आहेत. जसं इकॉनॉमीवर म्हटलं की ज्या पद्धतीचं बूस्ट, ज्या पद्धतीचं झेप ही नरसिंहराव आणि मनमोहन सिंगांच्या काळात 91 ते 96 या काळात घेतली गेली तशी घेतली गेलेली नाही.
हम्म. हां. हो.
आणि त्याला एक कारण हे आहे की बरेचसे इकॉनॉमिक रिफॉर्म्स जे नवीन सुधारणा व्हायला हव्यात त्या राज्य सरकारच्या पातळीवर आहेत, पण राज्य सरकारांची इकॉनॉमी तितकी ही नाही. म्हणजे आपल्याकडे गमतीचा भाग कसा आहे, मी त्यातला तज्ज्ञ नाही पण एक ओव्हरऑल सांगतो की केंद्र सरकारचं इकॉनॉमिक हे खूप चांगलं असतं, साधारण शिस्त असते, ते योग्य प्रोजेक्शन करतात, त्यानुसार काम करतात. राज्य सरकारचं त्याच्याहून थोडं ढिसाळ व्हायला लागतं आणि नगरपालिका आणि महापालिका पातळीवर ते फारच ढिसाळ होऊन जातं.
हम्म, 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 हम्म. हा, हो, हो, हो.
ॲक्च्युली उलटं पण असू नये, पण महापालिकेमध्ये सुद्धा खरं तितकंच शिस्तबद्ध अर्थव्यवस्थेचं आर्थिक व्यवस्था राहिली पाहिजे, तशी ती होत नाही आहे.
बरोबर. स्ट्रॉंग पाहिजे. पाहिजे. हो.
त्यामुळे राज्य सरकारमध्ये जे रिफॉर्म अपेक्षित होते ते झालेले नाही आहेत. अजूनही मोदी सरकारचं मोठं म्हणजे कोविडनंतर किंवा आधीच्या ह्याच्यात सुद्धा खाजगी गुंतवणूक वाढली नाही आहे जेवढी वाढायला पाहिजे तेवढी.
हम्म, हम्म, हम्म.
लोकांना अनेक ठिकाणी नोकऱ्या मिळत आहेत, पण दर्जेदार नोकऱ्या म्हणजे त्या नोकऱ्यांची क्वालिटी ऑफ जॉब हे खूप लो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अर्थात ह्या स्टेजेस असतात, म्हणजे हे काही झटपट चीनमध्ये सुद्धा पहिल्यांदा क्वालिटी ऑफ जॉब खूपच लो होते.
होतं असं.
आता तिथे क्वालिटी ऑफ जॉब वाढत गेल्यावर तिकडे प्रॉडक्शन करण्याची किंमतही वाढत गेली. त्यामुळे मार्केट आता अमेरिकेचं मार्केट तिथनं शिफ्ट व्हायला लागलं, कारण तिथे महाग व्हायला लागलं सगळं.
हम्म, हम्म. हो.
त्यामुळे ही एक प्रोसेस असतेच. पण मुख्यतः खाजगी गुंतवणुकीला जे बळ मिळायला हवं होतं, जी एक जास्तीत जास्त लोकांनी गुंतवणूक करून उद्योगधंदे तयार करणं, त्याबाबत फार काही झालंय असं दिसत नाही.
ते
अर्थात त्याला अनेक कारणं आहेत, म्हणजे हा काय आता आपल्या डिस्कशनचा विषय नाही, पण तो एक मुद्दा आहे.
हम्म.
प्रशासकीय आणि ज्युडिशियल आणि पोलीस रिफॉर्म हे जे भारताची एक फार मोठी गरज आहे, म्हणजे वेगवान न्यायव्यवस्था, वेगवान प्रशासन, वेगवान म्हणजे आत्ताही तुम्ही हे कराल तर अनेक गोष्टी डिजिटल तोंडी सांगायला आहेत, पण तुम्हाला खेटे मारावेच लागतात.
हं, हं. हो.
ही वस्तुस्थिती आहे.
<laughs> करेक्ट, करेक्ट.
म्हणजे अशी उदाहरणं मी अगदी ही मी अनुभव, स्वतःचा अनुभव पण आहे. तर त्याबाबत जे जे प्रशासकीय रिफॉर्म व्हायला हवे तिकडेही लक्ष दिलेलं नाही आहे, तेवढं देता आलेलं नाही आहे त्यांना. आणि एज्युकेशन आता नव्या ह्याच्यात कुठल्या आपल्या शिक्षण धोरणामध्ये ते खूप जॉब ओरिएंटेड किंवा त्याच्यात बरीच फ्लेक्झिबिलिटी त्यांनी आणलेली आहे, पण त्याची फळं मिळायला अजून बरीच वर्ष जातील आणि तोपर्यंत पुन्हा सरकार बदललं तर पुन्हा सगळं मागच्या दाराला जाईल. त्यामुळे भाजपला काम करायला किंवा कुठल्याही सरकारला काम करायचे अनेक क्षेत्र आहेत की जिथे त्यांना वेगळं काहीतरी करून दाखवता येईल, पण ते अजून त्या पद्धतीने करताना दिसत नाही आहेत.
हं.
आत्ताचा सगळा त्यांचा भर हा आपलं सरकार अधिकाधिक काळ स्थिर ठेवणं आणि जास्तीत जास्त राज्य आपल्याकडे खेचून घेणं, भाजपच्या
हो. हं, हं, हं.
असं काय म्हणू छायेखाली आणणं, याला त्यांनी आत्ता महत्त्व दिलेलं आहे.
तर मित्रांनो, गंमत बघा काय असते, आपल्या गावात सुद्धा ग्रामपंचायत निवडणुकीच्या वेळी जेव्हा असे उमेदवार आपल्या दाराशी येतात, त्यांच्या हातात एक पत्रक असतं आणि त्या पत्रकावर कायम लिहिलेलं असतं, गावातले पथदिवे नीट करू, गावातली गटारं नीट करू, नाना नानी पार्क उभारू, आणि आपण तो कागद कुठेतरी बाजूला ठेवून देतो.
हो, बरोबर आहे, खरं आहे.
इथेच आपलं चुकतं आणि दरवेळी प्रत्येक जाहीरनाम्यांमध्ये पथदिवे नीट करू हा मुद्दा कायम येत राहतो. तर असं होऊ नये म्हणून ही आजची चर्चा फार महत्त्वाची आहे. जरी आपल्या लेखी तो एक कागद असला तरी आपल्या पुढच्या 5 वर्षांची ती ब्लूप्रिंट असते, हे विसरायला नको आपण. तर आजचा हा राष्ट्र महाराष्ट्राचा तुम्हाला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढं सुंदर विश्लेषण दिलं.
धन्यवाद, धन्यवाद.
भेटूया पुढच्या राष्ट्र महाराष्ट्राच्या एपिसोडमध्ये.